ऐकलं का ताई? तिकडनं आपण सगळे निघणार आहे.
नमस्कार मित्रांनो, नमो बुद्धाय, जय शिवराय आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जय भीम. तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या लाडक्या ब्लॉग चॅनल मध्ये, ज्याचं नाव आहे अपरान्त व्लॉग्ज्. मी निलेश जाधव तुमचं सहर्ष स्वागत करतोय पुन्हा एकदा आपल्या ब्लॉग चॅनल मध्ये. आज आपण आलोय चेंबूरच्या आंबेडकर उद्यानाच्या इथे आणि आजचा हा जो मोर्चा आहे किंवा हे जे जी काय निषेध रॅली आहे, ती निषेध रॅली यासाठी आहे की महाबोधी महाविहार जे बौद्धांचं आधारस्थान आहे, तीर्थस्थान आहे, ते बौद्धांना त्यांच्या हक्कानुसार, त्यांच्या वारसा हक्कानुसार भेटावं यासाठी ही रॅली चेंबूरमधून इथून काढण्यात येणार आहे.
सगळ्यांनी ध्वजाच्या आतमध्ये जावा, ध्वजाच्या आतमध्ये सगळ्यांनी.
ती बांद्रा जिल्हाधिकारी कार्यालय इथं काढण्यात येणार आहे.
सगळ्यात पुढे आहे, त्याच्या पाठी उभं राहायचं.
तर या रॅलीचे जे काही क्षणचित्र होतील, जे काही दाखवता येईल मला, ज्या पद्धतीने दाखवता येईल ते मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. आपण इथं बघतोय या बाजूने इथून ही गर्दी जमा झालेली आहे, हा जमाव जमा जमा झालेला आहे आणि या पद्धतीने हा पंचशील ध्वज म्हणा किंवा या पंचशीलाचा चिवर हाती घेतलेले उपासक या रॅलीला सुरुवात करत आहे चेंबूरच्या आंबेडकर उद्यान इथून.
बुद्ध गया मुक्त झालीच पाहिजे, बुद्ध गया मुक्त झालीच पाहिजे. बुद्ध गया आमच्या अस्तित्वाची, अरे बुद्ध गया आमच्या अस्तित्वाची, अरे ब्राह्मण मुक्त बुद्ध गया झालीच पाहिजे, ब्राह्मण मुक्त बुद्ध गया झालीच पाहिजे. तथागत भगवान बुद्धांचा, भगवान बुद्धांचा, सम्राट अशोकाचा, धम्मपालांचा, अरे धम्मपालांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबा.
नाही कुणाच्या बापाची. विजय असो. बुद्ध गया मुक्त झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. बुद्ध गया मुक्त झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. बौद्ध गया बौद्धांच्या अस्मितेची.
माझ्या मागे बघत असाल, आता चेंबूरच्या आंबेडकर उद्यानातील या रॅलीचा सुरुवात झालेली आहे. या निषेध रॅलीची सुरुवात झालेली आहे. जी निषेध रॅली ही आंबेडकर उद्यान चेंबूर येथून वांद्रे जिल्हाधिकारी कार्यालय इथे जाणार आहे. या माग या रॅलीचा किंवा या निषेध निषेधाचा एकमेव कारण एवढंच की बौद्धांचा जो ऐतिहासिक वारसा आहे तो ऐतिहासिक वारसा बौद्धांना त्यांच्या वारसा हक्कानुसार मिळावा. Bodh Gaya टेम्पल कमिटीवर, Bodh Gaya महाविहार कमिटीवर जे अन्य धर्मीय आहेत त्यांच्यापासून ती कमिटी ती बरखास्त करावी आणि संपूर्णपणे बौद्धांच्या हाती एककेंद्री नियंत्रण या महाविहाराचं यावं, यासाठी ही निषेध रॅली आपण बघतोय. हजारोच्या संख्येने इथं आलेली आहे माणसं, हजारोच्या संख्येने उपासक आलेली आहे.
सम्राट अशोकाचा, सम्राट अशोकाचा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. अरे बुद्ध गया मुक्त झालीच पाहिजे.
अरे कोण बोलतो देणार नाही?
अरे ये तो अब अंगड़ाई है, आगे और लड़ाई बाकी है बनाए तो. अरे ये तो अंगड़ाई है,
और आगे लढाई बाकी है.
अरे ये तो अंगड़ाई है,
आगे और लढाई है,
ये तो अंगड़ाई है,
आगे और लढाई है.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बौद्ध गया बौद्धांच्या अस्तित्वाची, आणि बौद्ध गया बौद्धांच्या
खूप तीव्रतेने आणि उग्रतेने चेंबूरमधून निघालेलं, चेंबूर आंबेडकर उद्यान येथून निघालेली ही रॅली, ही निषेध रॅली, या रॅलीचा आता ही रॅली आता सुरू झालेली आहे चेंबूर आंबेडकर उद्यान येथून.
अरे तथागत भगवान
भारतभरात महाबोधी विहाराचा जो प्रश्न आहे, भारतभरात महाबोधी विहार आंदोलनाचा जो प्रश्न आहे तो अतिशय उग्र स्वरूप धारण करू लागला आहे. आणि त्याचंच हे चित्र की आज आपण बघतोय, त्याचंच चित्र आज आपण बघतोय की या रॅलीच्या अनुषंगाने आपल्याला चेंबूरमधून हा विरोध प्रदर्शन इथं दिसतोय. हे जे उपासक आलेले आहेत, ही जी मंडळी आलेली आहे, त्यांची मागणी एवढीच आहे की महाबोधी महाविहार जे बौद्धांचा आधारस्तंभ आहे, बौद्धांचं तीर्थक्षेत्र आहे, ते बौद्धांचा वारसा हक्काने त्यांच्या ताब्यात यावं, महाबोधी मंदिर कायदा निरस्त व्हावा आणि संपूर्णतः बौद्धांच्या हाती, बौद्ध भिक्खू संघांच्या हाती महाबोधी विहाराचं, महाबोधी मंदिराचं व्यवस्थापन यावं, यासाठी हा निषेध मोर्चा, यासाठी हा निषेध रॅली. जसं आपण इथं बघतोय, not just brick, not just stone, viharas our sacred home. म्हणजे थोडक्यात इथं उपासकांनी सांगण्याचा प्रयत्न केला आहे की ते विटा नाही आहे किंवा दगडही नाही आहे, ते आमच्या पवित्र घरं आहेत, पवित्र स्थळं आहेत, असं या बोर्डाच्या द्वारे इथल्या उपासकांच्या द्वारे सांगण्याचा प्रयत्न आहे. विजय असो.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा. अरे तथागत भगवान गौतम बुद्धांचा, सम्राट अशोकांचा.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. बुद्ध गया मुक्त झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
हा पाठव.
मान्य केलं चेंबूर.
बुद्ध गया मुक्ती आंदोलनाची ही चिंगारी जी सर्वात प्रथम अनागरिक धम्मपाल यांनी लावली होती. अनागरिक धम्मपाल यांनी जी पहिली केस लढवली होती त्या केसमधूनच बुद्ध गया मुक्ती आंदोलनाची पहिली चिंगारी पडलेली आहे. आणि आज आपण बघतोय बुद्ध बुद्ध गया मुक्ती आंदोलन एक महत्त्वाचा दौर ठरत आहे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
आपण बघतोय बुद्ध गया आंदोलन
पाहिजे.
महाबोधी महाविहाराचं मुक्ती आंदोलन जे आहे ते भारतातल्या तमाम छोट्या मोठ्या तबक्यातल्या छोट्या मोठ्या नगरामध्ये आज सुरू आहे. या पद्धतीनं अनेक ठिकाणी आत्तापर्यंत आंदोलनं होत आहेत, झाली आहेत, इथून पुढेही होतील. बुद्ध गया येथे भंतेंना, भिक्षू संघांना
अरे ब्राह्मण मुक्त भारत झालाच पाहिजे.
मूळ महाबोधी मूळ महाबोधीपासून त्यांना विरक्त ठेवण्यात आलं. त्यांचं बुद्ध गया महाबोधी विहार येथे उपोषण चालू आहे, पण त्या उपोषणस्थळी त्यांना बसू दिलं नाही. त्यांना तिथून हटवून दुसऱ्या ठिकाणी नेण्यात आले. दुसरं ठिकाण त्यांना त्या भिक्षू संघाने विनंती केली तेव्हा त्या भिक्षू संघाला दुसरं ठिकाण देण्यात आलं आणि तिथं आत्ता सध्याला आमरण उपोषण महाबोधी विहाराच्या मुक्ततेसाठी चालू आहे. आपणा सर्व बौद्ध उपासकांना जे महाराष्ट्रभर पसरलेले आहेत, तमाम बौद्ध उपासकांना, उपासिकांना, संघ संघटनांना विनंती आहे, आपण आपल्या वारसाच्या मुक्ततेसाठी झटावं, आंदोलनं करावी, निषेध करावी. तुमचे निवेदनं, निषेध निवेदनं, आज्ञापनं जिल्हाधिकारी कार्यालय, तलाठी कार्यालय, इतर जे तत्सम जे प्रशासकीय कार्यालय आहे तिथं सुपूर्द करा. त्यानंतर असे धम्माच्या घोषणा देऊन निषेध रॅली तुम्ही काढू शकता. चेंबूरमधून ही निघालेली रॅली मला जसं होईल तसं मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. पुढे बघत राहा.
झाली त्या ठिकाणी सम्राट अशोकाने जे बौद्ध विहार त्या ठिकाणी उभं केलं, त्या बौद्ध विहारावरती ब्राह्मणवादी जे मनुवादी व्यवस्था आहे, खोट्या प्रकारे त्या ठिकाणी पाच पांडव यांच्या तथागत गौतम बुद्धांच्या ज्या मूर्त्या आहेत त्या पाच पांडवांच्या मूर्त्या समजून गेली शंभर वर्ष या भारत भूमीवरील सर्वसामान्य देशातील जनतेला फसवत आहे. आणि म्हणून हा जो लढा आहे, हा लढा हा लॉंग मार्चचा लढा हा बोध गया ब्राह्मण मुक्त करण्यासाठी आहे. ज्या ब्राह्मणांनी खोट्या प्रकारे तथागत गौतम बुद्धांचा आणि त्यांच्या मूर्त्यांचा वापर करून पाच पांडवांचा खोटा जो त्या ठिकाणी बनाव रचलेला आहे त्याचा बुरखा फाडण्यासाठी हा लॉंग मार्च आहे. ज्या ज्या ठिकाणी तथागत गौतम बुद्धांचा वापर करून यांनी खोट्या प्रकारे देवदेवतांचे त्या ठिकाणी उपासना चालू केलेल्या आहे, अशा सर्व गोष्टीचा बुरखा फाडण्यासाठी हा लॉंग मार्च आपण या ठिकाणी घेतलेला आहे. चेंबूर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान बांधवांना विनंती आहे, त्या ठिकाणी कोणीही रॅलीच्या बाहेर येऊन पुढे उभं राहू नये. सर्वांना विनंती आहे, शांतता आपल्याला या आंदोलन करायचं आहे. कुठेतरी चमकण्यासाठी म्हणून हे आंदोलन आपण करत नाहीये. कृपया सर्वांनी या लॉंग मार्च मध्ये ब्राह्मण मुक्त झालाच पाहिजे. हा एकोणीसशे एकोणपन्नास कायदा रद्द झालाच पाहिजे.
साधारणपणे एक दहाला सुरू किंवा साडेदहाला सुरू झालेली ही निषेध रॅली आता चेंबूर चेंबूर नाका इथे आलेली आहे. साधारणपणे आता बारा सोळा झालेला आहे आणि गर्दी, उपासकांची गर्दी जी आहे ती वाढत चाललेली आहे. या आंदोलनाचं मुख्य कारण असं आहे की महाबोधी महाविहाराच्या इथे भिक्खू संघाने भिक्खू संघ जे आहे उपोषणाला बसला आहे, आमरण उपोषणाला बसलेला आहे. उपोषणाला बसलेले असताना महाबोधी विहाराच्या इथे जिल्हाधिकारी जे आहेत त्यांनी त्यांनी आडकाठी त्यांनी आडकाठी केली त्यांनी आडकाठी केली आणि
देणार नाही.
ते जी जागा आहे, भंते लोक जी बसलेली जागा होती, ती जागा दुसऱ्या ठिकाणी म्हणजे बुद्धगयाचा जिथे एंट्रन्स आहे, जिथे बुद्धगयाचा दोमुहान आहे, तिथे आता उपोषणाला जागा दिलेली आहे. तिथे सध्याला भिक्षू संघाचं आमरण उपोषण चालू आहे. आणि हा जो काफिला बघतोय आपण, जर का मागे बघत असाल, भरपूर लोक, बहुसंख्य लोक इथं आता जमलेले आहेत चेंबूरच्या या रॅलीमध्ये. तर महाराष्ट्रभरात, देशभरात आणि भारताच्या हरेक कसब्यामध्ये जिथे जिथे बौद्ध उपासक आहेत, उपासिका आहेत, त्यांनी आपल्या वारशाच्या संवर्धनासाठी अशी निषेध रॅली, निवेदनं तहसील कार्यालयात, जिल्हाधिकारी कार्यालयात दिले पाहिजे, असे नि निषेध रॅली काढली पाहिजे, निषेध केला पाहिजे या गोष्टीचा. कारण की जेव्हा अनागरिक धम्मपाल जेव्हा सर्वप्रथम महाबोधी विहाराच्या इथे गेले होते, तेव्हा त्यांनी अर्चनेसाठी, पूजेसाठी एक बुद्धमूर्ती जी जपानने त्यांना दान दिली होती ती तिथे घेऊन गेले होते त्या विहाराला डोनेट करण्यासाठी आणि तिथे वंदना केली. पण ती वंदना का केली यासाठी तिथल्या पंड्यांनी, महंतांनी त्यांना धक्काबुक्की केली, त्यात त्यांना लागलं देखील. आणि याचा प्रतिरूप किंवा याचा प्रतिघात असा झाला की अनागरिक धम्मपाल यांनी त्या जैन जयपालगीर आणि इतर जे लोक होते, इतर जे पुजारी मंडळ होतं, त्यांच्या विरोधात केस केली. आणि त्या केसचा सर्वात प्रथम असा निर्णय आला की बौद्धांचे स्थळ असो किंवा इतर जे ऐतिहासिक स्थळ आहेत त्यांचं संवर्धन झालं पाहिजे. ज्या धर्माचं किंवा ज्या पंथाचं जे ऐतिहासिक स्थळ असेल त्या पंथाच्या रीतिरिवाजांना तिथं फॉलो केलं गेलं पाहिजे, त्या पंथानुसार ते स्थळ शाबीत ठेवलं पाहिजे, त्याचं संरक्षण केलं पाहिजे. तर अनागरिक धम्मपाल यांनी जो हा जो केस केला, ही जी न्यायालयीन लढाई लढली, त्याचा प्रतीक आपण आज बघतोय की पुन्हा एकदा महाबोधी महाविहाराचं हे आंदोलन तीव्र स्वरूप पकडतंय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, चक्रवर्ती सम्राट अशोकांचा, बिहार सरकारचा जाहीर निषेध. बिहार सरकारचा जाहीर निषेध.
तो चेक केला, खाली घ्यायचा, पाचशे काढायची नाही तुला.